नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील मसदे गावामध्ये आहोत. मसदे तिठ्यापासून अगदी 500 मीटरवर आपण एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. तसंच आपली विरणची जी बाजारपेठ आहे ती इथून अगदी आपल्याला 2.5 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तर आपल्या मुख्य रस्त्याला लागूनच आपण ही एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. कोकणीवाडी प्रॉपर्टी आहे. 66 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आपल्याला मिळतोय. त्याच्यात किरकोळ झाडांची लागवड आहे. तसंच एक 1000 स्क्वेअर फूटचा आपल्याला एक घर मिळतंय. आपण बघतोय आसपासचा हा एंट्रन्सचा परिसर आहे पूर्ण. ह्या बाजूला काही काजूची लागवड आपल्याला मिळणार आहे आणि पूर्ण प्लॉट रस्त्याला लागूनच आहे, त्याच्यामुळे लाईटचे पोल पण इथे आले आहेत. समोर दिसतंय ते आपल्याला आपलं 1000 स्क्वेअर फूटचं घर आहे. आपण बघतोय पूर्ण व्यवस्थित असा परिसर, पूर्ण माती प्लॉट आहे आणि पूर्ण प्लॉट स्टेप स्टेपमध्ये आपल्याला दिसतोय. घराच्या मागच्या बाजूला आपण बघतोय पूर्ण. ह्या बाजूला आपल्याला नारळाची पण काही लागवड आहे, तसंच काजूची पण इथे लागवड आहे, किरकोळ आंब्याची पण झाडं आहेतच. आणि रस्त्याच्या बाजूला लाईट आलेलीच आहे, त्याच्यामुळे लाईटची कोणतीही अडचण आपल्याला ह्या प्रॉपर्टीमध्ये नाही आहे. पाण्यासाठी आपण विहीर किंवा बोरवेल इथे निश्चित करू शकतो. आणि पूर्ण माती प्लॉट आहे. नवीन आपल्याला जर लागवड करायची असेल तर ह्याच्यात आपण निश्चित प्रकारे एक लागवड पण करू शकतो. तशी जागा आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहे, कारण पूर्ण 66 गुंठ्याचा आपला हा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. तर आता आपण आपलं घर कसं आहे ते बघणार आहोत. आपण आता घरामध्ये हॉल बघतोय आपला. पूर्ण हे 1000 स्क्वेअर फूटचं आपलं घर आहे. थोडंफार रिपेअरिंग करण्याची गरज आहे ह्याच्यामध्ये, पण बाकी सुस्थितीत असणार आहे आपलं घर आहे. बघतोय आपण ह्या बाजूला एक व्यवस्थित चांगली खोली आपल्याला दिसते. समोर जो दरवाजा दिसतोय तो आपला बॅक साईडला जाण्याचा डोअर आहे. पुढे आलं की आपल्याला दिसेल, समोर दिसतंय ते आपल्याला देवघर आपण तिथे करू शकतो. चांगल्या प्रकारची स्पेस आपल्याला देवघरासाठी दिलेली आहेच. तर त्याला लागूनच एक आपली दुसरी बेडरूम आहे, ती पण एक चांगल्या प्रकारची आहे आणि वरती सामान ठेवायला लॉफ्ट पण ठेवलेले आहेत. आणि ह्या बेडरूमला पण बॅक साईडला जाण्यासाठी एक डोअर ठेवलेलंच आहे, कारण आपले टॉयलेट बाथरूम अगदी जुन्या पद्धतीत बाहेर असल्यामुळे हे डोअर्सची प्रोव्हिजन केलेली आहे.
तर आता पुढे बघतोय आपण, आपलं हे किचन आहे. एक चांगली किचनमध्ये स्पेस आपल्याला मिळते दिसतंय. एल शेपमध्ये आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. इथे पण आपल्याला एक बॅक साईडला जाणारा डोअर आहे. समोर सामान ठेवायला लॉफ्ट आहे. एक चांगली स्पेस या आपल्याला घरामध्ये मिळून जाते. तर पूर्ण घर आपण फिरून बघितलंय. घराच्या मागच्या बाजूला पण आपल्याला चांगली जागा उपलब्ध आहेच. शिवाय घराच्या फ्रंट बाजूला पण आपल्याला दिसेल आता की एक चांगली स्पेस आहे जिथे आपण कार पार्किंग वगैरे व्यवस्थित करू शकतो. तर ह्या प्रॉपर्टीची जी प्रॉपर्टीच्या ओनरला अपेक्षित किंमत आहे ती 70,000 प्रतिगुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर ही प्रॉपर्टी आपल्याला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच ही प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, ह्याची आपण नोंद घ्यावी. आपण बाहेरच्या बाजूने आपला हा घर आहे ते बघतोय. एक चांगली जागा आपल्याला ह्या कोकणीवाडी टाईपमध्ये मिळून जाते. तर ह्याची प्रॉपर्टीची आपण व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जे नंबर दिलेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली व्हिजिट निश्चित करा.